आणि श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? तर मी पण मस्त मजेत. तर बघा, मस्त अशा खाऱ्या वांग्याची भाजी बनवली होती. तर बघा तरी वगैरे कशी आलेली आहे, मस्त अशी खूप छान झाली ती बघा. तर एवढीच राहिलेली आहे बघा. भांडे लावायला ही छोटीशी मान्य आहे अशी, आणि माझ्या लग्नातली मान्य आहे बघा. तर हे सगळे खेळे यायचे निघालेले आहेत बघा. तर सगळे भांडे असे लाटणे ते वगैरे लावले ना, ताटं वगैरे सगळे खाली पडते तर परत तर खूप राडा होतो बघा. तर काय करावं, भांडे लावायला मान्यच नाही आहे आहे, पण सगळे भांडे असे पडतात खाली. इथे हे टिपाडे बघा पाणी भरायला, तर आंघोळीसाठी हे पाणी भरून ठेवलं याच्यामध्ये. तर 5 दिवसांनी पाणी येते बघा आम्हाला, एवढं तर 5-6 दिवसांनी येते. एवढं असं प्यायचं पाणी भरून ठेवते. यामध्ये बघा टपात तांदूळ भरले आहेत. कांदे बघा गावाकडून आणले होते. तर इथे बघा या कोंड्याच्या पापड्या आहेत, उन्हा सुट्टीमध्ये केल्या होत्या. तर म्हणलं थोड्याशा उन्हाला ठेवा. तर इथं बघा रात्रीचा भात होता, तर भातच खाल्ला बघा मी परतून आता, आणि थोडीशी वांग्याचा रसा खाल्ला. तर पत्र्याची रूम आहे बघू शकता तुम्ही. तर उंचीला कमी असल्यामुळे खूप गरम होतं बघा या रूममध्ये. पण आता काय करता, भाड्यानं राहायचं म्हणलं राहावं तर लागतं ना. थोडे दिवस काढायचे आपले. तरी 18-19 वर्ष झाले बघा आम्ही इथे राहतोय भाड्याने. तर इथे बघा आता गॅस घासायचं काम चालू आहे. इथे बघा माझा गॅस चकाचक घासून झालेला आहे. किचन मोठा बघा लई मोठा नाही आहे, छोटासाच आहे किचन मोठा. तर गॅस बघा माझा चकाचक घासून झालेला आहे. पाणी जायला जागा आहे बघा, इथून असं जातं पाणी, पण ते हाताने काढावं लागतं. तर बघा रात्री गेले होते भाजीला, भाजी वगैरे हां काय भाजीला लय महाग झालं आहे बघा, काय आणावं आणि काय नाही आणावा. शेवग्याची शेंगा आणल्या बघा 20 रुपये पावशेर, भेंडी आणली 20 रुपये पावशेर, लिंब पण होते बघा 20 रुपये पावशेर, वांगे होते 20 रुपये पावशेर. काय आणावं आणि काय नाही आणावा असं झालं आहे भाजीला. आणि रोज उठून डब्याला तर लागतंयच, काय करावा काय नाही. रोज उठून भाजीचा प्रश्न आहे, काय करावा काय करावा.
कधी मध्ये हरभऱ्याची डाळी चटणी, कधी मध्ये कांद्याची चटणी, कधी मटकी, असं कधी मध्ये अदलून बदलून करावं लागतं डब्याला. डोकं चलत नाही रोज उठून काय करावा. हे बघा, लसूण गावाकडून आणला होता, तर रात्री सगळा असा सोलून ठेवलेला आहे. त्याच्या कुड्या काढून ठेवल्या आणि ते केर सगळा फेकून दिला. तर लय राडा दिसायचा म्हणून म्हणलं असं वेगवेगळं करून ठेवा. आपल्या कुड्या काढून ठेवल्या म्हणजे मग टेन्शन नाही, कधीही घेता येतात आपलं. लसूण वगैरे मी सोलून ठेवते बघा. संध्याकाळचं लसूण सोलला ना मग सकाळचे घाईच्या कामाला पटकन होतं. याच्यामध्ये आता कांदे भरते. कांदेच नव्हते राहिले बघा. त्या दिवशी आमच्या दाजीने आणले होते कांदे गावाकडून, म्हणून बरं झालं, नाही तर कांदेच नव्हते, सगळे संपले होते कांदे पण लय महाग झाले बघा. दाजी तुम्ही म्हणता दाजी म्हणजे कोणतं? दाजी म्हणजे माझे दीर, छोटे छोटे दीर आले होते तेव्हा ते घेऊन आले होते कांदे. आमच्या गावाकडं पण पाऊस नाही बघा. तुरी पेरल्या त्या वावरामध्ये, पण काय त्या पातळच आल्या, त्याच्यामुळं आता दीर म्हणले थोडेसे टोबावं लागत्या. बघू आता पावसावर अवलंबून आहे. पाऊस पडला तर आहे सगळं, नाहीतर शेतात अवघड आहे. आम्हाला काही ह्या वर्षी ज्वारी पण नाही आहे, विकतच घेऊन खावं लागत आहे. गहू होते बघा घरचे. आता दरवर्षी आम्हाला ज्वारी पण घरचीच होत असते. कांदे असे ठेवलेले लय राडा होतो म्हणून म्हणलं असे चकाचक करून आहे ना ठेवून दिले, मग कधी पण आपलं हे करता येतं, घेता येतात. ते टपात ठेवले ना काय होतं, टप गुंतून राहतो.